हॅलो, नमस्कार सर्वांना. तर उन्हाळ्यामध्ये केशर आंबे आल्यानंतर मी दरवर्षी मँगोचा पल्प करून ठेवत असते. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं इथून मागे की हा पल्प कसा तयार करतेस, तर अगदी सोपं आहे. मँगो व्यवस्थित धुवून त्याचा फक्त जो ओरिजिनल रस आहे तो काढून घ्यायचा आणि किंचितही पाणी टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त रस काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये असं कैऱ्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला आंबे, जेणेकरून बाहेरचा कचरा वगैरे त्याच्यामध्ये जाणार नाही. आणि फक्त त्याच्यामध्ये 2-3 वाट्या साखर टाकायची, अंदाजेच टाकायची, त्याचं काही प्रमाण नाही आहे. साखर कशी प्रिझर्वेटिव्ह असते, मीठ जसं प्रिझर्वेटिव्ह असतं तसं साखरही प्रिझर्वेटिव्ह असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये साखर टाकायची प्रिझर्वेटिव्ह म्हणून. आणि फक्त एक हवाबंद बरण्यामध्ये, जारमध्ये भरून ते आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे. हे पहा, मी दरवर्षी अशा बरण्या, ह्या मागच्या वर्षीच्या माझ्या बरण्या आहेत आणि यावर्षी मी अगदी 20 किलोच केलं आहे. एकदा 60 किलो केलेलं होतं पण संपत नाही एवढं. तर अशा मी फूड ग्रेडच्या बरण्या आणलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हा पल्प भरून ठेवते. थोडंसं वरती स्पेस ठेवावी लागते कारण नंतर रस फुगतो, बर्फ जसा फुगतो तसा रसही थोडासा फुगतो, त्याच्यामुळे थोडी स्पेस ठेवावी लागते, नाहीतर बरण्याला चिरा पडण्याची शक्यता असते. तर हे पहा, वरती थोडंसं रिकामं ठेवलं आहे मी आणि अशा रीतीने माझा पल्प तयार झालेला आहे.